विश्वासाची आणि खात्रीची एकशे पस्तीस वर्षांची परंपरा चिपल कटिसरा. एकशे पस्तीस वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत पन्नास टक्के सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. मोबाईल नंबर नऊ नऊ सात पाच आठ शून्य दोन शून्य एक शून्य.
महायुतीचे उमेदवार पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी सपत्नीक बजावला मतदानाचा हक्क. मिरज विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आणि पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. मिरज येथील ब्राह्मणपुरी येथील मतदान केंद्रावर डॉक्टर सुरेश भाऊ खाडे आणि सुमनताई सुरेश भाऊ खाडे यांनी मतदान केले. सर्व मतदार बंधू भगिनींनी मतदान करण्याचं आवाहन पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी केले.
चोवीसच्या महाराष्ट्राच्या विधानसभेचं आज महाराष्ट्रभर मतदान होते. मतदानाचा आज शुभ दिवस मानला जातो. जसं आपले शुभ दिवस असतात, त्यातलं मतदान करणारे हा एक शुभ दिवस सगळ्यांना प्रत्येकाला आहे. आम्ही आमच्या सहकुटुंबी आज आम्ही मतदान केलं. मी जनतेला आव्हान करतो की आपणही सगळ्यांनी मतदान करावं आणि आपल्या हक्काचा बरोबर उपयोग करून घ्यावा आणि निश्चितच जास्तीत जास्त मतदान कराल तर चांगलं प्रशासन मिळेल. चांगलं प्रशासन झालं तर आपल्याला चांगला विकास मिळेल. ह्या माध्यमातून सगळ्यांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की आपण सर्वांनी मतदान करावं.